नमस्कार.
नमस्कार.
कसं काय येणं झालं तुमचं इकडे?
येणं झाला म्हणजे त्या दिवशी पण आलेलो, पण त्या दिवशी काय म्हसा फिरलो ना, लास्ट स्टॉप इथे ज्यूसचा इथला होता, इथूनच घरी निघालो.
हा हा बस. ब्लँकेट 1250 ला एक सांगितलेलं एक, आणि आम्ही कितीला तोडला माहिती का? 1150 ला दोन, 50 ला दोन दोन द्यायला लावले. पोरींचीच मजा आहे सगळी, नका 50-50 आहे बघ. अरे दिला मग असा कसा पण घ्यायचा का? 750 ला एक जोडी सांगितले. किती? 750 ला सांगितले ना एक जोडी? तुला काय वाटतं किती प्राइस द्यायला पाहिजे? 400 रुपयाला दोन. बघू चल किती होतो. नडतायत पोरं आपली, नडतायत. जोडी 18,000च्या गादीवर 450च्या चादरी लावून आम्ही.
450.
<laughs> दोन घेतले, दोन. कितीला घेतले? कितीला घेतले? अरे पण यांच्यामध्ये एवढा कॉन्फिडन्स येतो कुठून? यांनी 500ला एक सांगितलेली, डायरेक्ट 500ला दोन मध्ये त्यांना कन्व्हिन्स केलं. आता आम्ही चाललोय मिकी माऊस मध्ये. या दोघींना विचारायला का यांना एंट्री देतात का नाही मिकी माऊसला. तर आज आपण चाललोय म्हसाच्या जत्रेला, ते पण आयुष्यातून पहिल्यांदा. हो, मी पहिल्यांदा म्हसाच्या जत्रेला चाललोय. ठाणे जिल्ह्यातली सर्वात मोठी जत्रा भरले आपल्या मुरबाडच्या इथे. तर तिथे आपण आज जाणार आहे आणि एन्जॉय करणार आहे. आम्ही पूर्ण तयारीमध्ये मास्क घेतलेला आहे, धुळीसाठी गॉगल घेतला आहे, परत रात्री येताना थंडी लागेल त्यासाठी स्वेटर आहे, सॉक्स आहेत, सगळी तयारीमध्ये निघलोय. काय टेन्शन नाही. आपण आपल्या फॅमिलीसोबत चाललोय. आता जाताना आपल्याला मोहिनी मामीला सोबत घ्यायचं आहे. बाकी आपल्याकडं दोन बाईकवर आम्ही 5 जण चाललोय. कसं काय मला माहीत नाही, पण चाललोय दोन बाईकवर, एक आपली गाडी आणि एक आपल्या गणेशजीची गाडी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. आपण डेली ब्लॉगिंग करत असतो हिंदी मराठी मिक्समध्ये. तर स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Raj Ka Safar. आणि आपला सफर चालला आहे आज म्हसाच्या जत्रेत. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघत राहा. आपण आपली गाडी घेऊन चाललोय. ही आपली गाडी, जीव आहे आणि जीव राहणार. आणि हा असा मास्क घेतला आहे मी एक सोबत, आणि डिक्कीच्या आतमध्ये सगळा स्वेटर बिटर सगळा भरला आहे. हां, ही अशा पिशव्या आपल्या फेमस आहेत मराठी लोकांच्या साड्यांच्या. चला जाऊ आता, किलोमीटर पण लावू, किती किलोमीटर बघू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, कारण डेली ब्लॉग येत असतात. पोहोचलोय आपण म्हसाच्या जत्रेमध्ये बाईकवर. हे बघा बॅटी बिटी सगळ्या दिसायला लागला. आता आपण फिरू. म्हसा यात्रा पहिल्यांदा आलोय आणि गर्दी पण जाम आहे. आवाज येतो का नाही चेक करतो आणि नाहीतर माईक लावतो. हे बघ, हे तुम्ही एवढे महागाचे घेता नाही, 100 रुपयाला, 100 रुपयाला. 490 प्राइस आहे, 490. 100ला द्यायला लागले, 100ला. हे सगळं 100ला आहे का? काय गर्दी आहे समोर आहे बघ. इकडे जायचे बघ, गर्दी बघा. तो कधी बघितली नसेल ना याने, ती गर्दी बघा कशी आहे जत्रेत. चला आता आपण माईक लावला आणि पोहोचलोय म्हसाच्या जत्रेमध्ये. आता आपण फिरू आधी, जाम मोठी जत्रा आहे, गर्दी पण जाम आहे, धूळ पण उडते. जाऊ दे, काय होईल ते होईल. आपण माईक लावलाय तर आवाज कसा येतो मला सांगा, मी ओरडतोय. आणि समोर पाळणे ना पाळणे, 4-5 मोठे मोठे पाळणे आणि एक बाजूला पण आहे. जी आपण जत्रा बघतो ना आपल्या गावातली, एक दोन पाळणे लावली ती नाही. हे बघ पोरीचं लगेच काम चालू आहे बघ, डायरेक्ट ज्वेलरी आहे. बघू ना प्राइस काढू किती आहे. त्या दुकानात थांबलाय, तिथं 250-200 रुपये चप्पल लावल्या दोन साईड पोरींच्या. पोरांना विचारतच नाही वाटतं कोणी. बघ हे बघ ना, इथं पोरींचीच मजा आहे सगळी. नका 50-50. हे बघ, अरे दिला मग काय असं कसा पण घ्यायचा काय? आपल्या इथं 100ला भेटतात, ही 50 रुपयाला इथं. आपण पोरींचं दुकान आहे इथे, 100 रुपयाला सगळ्या बांगड्या ज्या पाहिजे त्या 100 रुपयाला. अरे इथं आपल्याला जास्त व्हिडिओ काढायला भेटणार नाही, कारण इकडे सगळ्यांनी ना गाणी लावलीत, गाणी तर मध्ये मध्ये आपल्याला व्हिडिओ बंद करायला लागेल. आणि भोंग्याचा पण आवाज जाम आहे. बघ, सगळ्या वस्तू पोरींच्या आहेत. हे बघ, आम्ही आता ही फायनल केले. किती? 100 रुपयाला ना? 100 रुपयाला ना? 100ला ना? 100ला. तर ही 100 रुपयाची पहिली खरेदी आपली 100 रुपयाची झाली. आता बघू पुढे काय काय भेटेल जत्रेमध्ये. 50ला दोन दोन द्यायला लावले, सगळं 50ला दोन. काय हे नेल पेंट ना फक्त. हे बघ, हे घेऊन ठेव सगळ्यांना की गिफ्ट देऊन टाक. 50ला दोन, 50. भाऊ, तुला काय पाहिजे माझ्याकडून गिफ्ट? जा तू फक्त बोल काय पाहिजे. जर का कोणाला यांच्याकडून नेल पेंट गिफ्ट भेटली ना, तर समजा 50ला दोन घेतले का. पण मी काय ना काय गेलो मी किंवा तुम्हाला एक गोष्ट दिसले माझ्या डेवक मागे, आपल्या फ्युचर साठी घेऊन ठेवायचं का एकदम. बघू, जेव्हा लागेल तेव्हा घ्यायलाच लागेल, काय करू नाही शकत त्याला. टाकला झालाय 100%. आता दुसरी खरेदी पण झालेली आहे. कितीला घेतली? 20 रुपयाला. हा, काय घेतलं दाखव. अशी का? 200 रुपये. हे बघा रे, कमेंट करा, महाग घेतले का स्वस्त घेतले? महागच असेल, बाहेर 50ला भेटते.
450 आहे.
450च आहे.
275 पर्यंत आणलाय.
450चा 275 पर्यंत आणलाय. आता बघू कितीला घेतात ते. बघ, घालून बिलून बघितलं. दिखाव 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 दाखव. काय बोल ना, सांगायचं ना, गपचूप व्हिडिओ काढायचा.
माहित नव्हतं तुम्ही युट्यूबर.
खरेदी वाढत चालली आहे. बघा, हे 250 250 ला उचलले आपण. 250 250, 500 ला आणि अजून एक घ्यायला लावलंय. खरेदी थांबली नाही पाहिजे. आता आम्ही चाललोय मिकी माऊस मध्ये. या दोघींना विचारायला का यांना एंट्री देतात का नाही मिकी माऊसला, तर त्यांना विचारू आपण एंट्री देतात का नाही. बघू आता मजा. बाबा, एकच राऊंड पाहिजे होता फक्त. नाही भेटला रे, नाही भेटला रे. गणेश जी के आपको जे मोठे शायनिंग मारत गेले होते, त्यांना वाटलं का देतील, द्यायला पाहिजे होतं पण एकेकाला.
काय संबंध आहे?
अरे पण एकेकाला दिला असतं तर काय झालं असता? जाऊ दे, पण त्यांचा पण बरोबर आहे. आपल्याला बघितलं लोक पण येतील तर करू तरी काय. हो ना, परत त्यांच्याकडे गर्दी वाढत बोलतील त्यांना दिला आम्हाला का दिला नाही. बघू आता आपण पाळण्यांच्या एरियात आलोय, पण यांची काय खरेदी थांबायची नाही असं वाटतंय मला. बघू चल काय होतं. यांना फोटो काढायचे. काय करून ठेवलंय बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे काय करून ठेवलंय आम्हाला. फोटो काढायचे यांना. हे व्हिडिओ भारी आहे तुमचे. त्यांना अजून एक चांगली ऑफर भेटले. 20ला एक, 50ला तीन. मागाशी 50ला दोन भेटले, आता 50ला तीन तीन घ्यायला लागले. घ्या नुसते गिफ्ट देऊन टाका सगळ्यांना, वाटून टाका. आता हे बघ, परत एका दुकानात थांबलेत आणि आपण दुकानदाराला विचारू काय कितीला दिले. तर आपण या ताईंना विचारू. ताई, कितीला दिले एक एक? 50 रुपये का 20 रुपये?
तुला किती हवे सांग.
मी घेऊन काय करू, मी मुलगा आहे ना.
बायकोला घे तुझ्या.
बायको पण नाही ना.
राहू दे मग, नको घेऊ, मम्माला घे तुझ्या वाटला तर.
म्हणजे तुम्ही अशा प्रत्येक जत्रेमध्ये असता का म्हसाच्या जत्रेमध्ये असता फक्त?
अरे, फर्स्ट टाइम है, फर्स्ट टाइम.
फक्त करा, एन्जॉय करा. आम्ही जरा जत्रा फिरतो. आमचा युट्यूब चॅनल आहे, तर आम्ही जरा
Raj Ka Safar देखिए जरूर.
अरे मी फेमस आहे, मी फेमस आहे.
जरूर देखिए Raj Ka Safar, ठीक है.
बघतो बघतो हा. आता यांना विचारू. तर कसं वाटतंय तुम्हाला जत्रेत आल्यावर?
हा, जाम भारी वाटते रे, जाम भारी वाटते.
वाटतंय का?
हा हा.
त्या ताई आता मागं बसल्या, त्यांना विचारले आम्ही प्राइस सगळी किती रुपयाला काय काय.
त्या त्या दाखवतात ना.
हा, त्या दाखवतात, दुकानवाले आहेत ना त्या. त्याच्या जत्रेमध्ये आम्ही कांदा भजी घेतली आणि भाकरवड्या घेतल्या. अख्खी जत्रा आहे आणि जत्रेच्या मधोमध आम्ही उभा राहून कांदा भजी एन्जॉय. ते माझ्यासाठी घ्यायला लावलंय, काय माहिती का, 100 रुपयाचा किचन. काय हे बघ, माझ्यासाठी तीन तीन जणी कष्ट करतायत किचन शोधायला.
म्हणशील.
आणि कुठला घेतला माहिती का? शिंचनचा काढला होता. शिंचन घेऊन करू काय? मला ती तलवार पाहिजे, मोठी तलवार.
चालले, तुला कुठला घेतोय? ए, घबरी जा.
अरे पण 100ला देत ना, द्या ना घेऊन. मला काय एवढा विषय आहे? तुला काय देऊ, घेऊन देऊ बाबा? बोल, तुझ्यासाठी काय पाहिजे बोल.
मला काय फोन देत नाही.
मी आता बोलतो ना, बोल ना काय पाहिजे तुला.
ये मला पण एखादा.
पोरांचं काम फक्त काय असतो, मागं फिरा, बॅगा धरा, पैसे भरा, बास. बाकी काय काम नाही जत्रेमध्ये पोरांचा.
मला पण एखादा घे म्हणलं नाही तर पिक्चर पिक्चर.
तू बोल ना, तुला काय पाहिजे, मी आहे ना. हे बघा, हे एवढा भारी तलवारीचा किचन आहे, का नको घेऊन जा? बरोबर आहे ना? पोरांच्या चॉईस आहे त्या. या पोरींना काय समजणार आहे? ही आपल्या कामाच्या वस्तू आहे तिथे. हे बघ, टॉर्च बीच आहेत. हे बघ, हे बघ.
बघ रे.
काय जिरी एवढा मोठा. थांब थांब जरा एक मिनिट. अरे आता बटन कुठे आहे? हा बघ, खाली बटन आहे. रात हा, याला ही जास्त उजेड आहे. आपल्यासारखे आपण ब्लँकेट बघून घेऊ. 500 रुपये एकाची प्राइस सांगितले, 500 रुपये. हे बघ, आता बघू बार्गेनिंग चालू आहे यांची, कसं काय करतात काय माहिती. 4-5 काढलेत बाहेर. अरे पण यांच्यामध्ये एवढा कॉन्फिडन्स येतो कुठून? यांनी 500ला एक सांगितलेली, डायरेक्ट 500ला 2 मध्ये त्यांना कन्व्हिन्स केलंय. ते पण तयार झाले. 500ला 2 ब्लँकेट द्यायला आता यांनी उचलतायत, बघू किती उचलतात ब्लँकेट. 4-5 तरी घेतील, 2-2 जोड्या. म्हणजे पोरांनी मागितले असते तर दिले नसते. हे किती घेतले?
काहीच नाही प्रॉब्लेम.
किती घेतले?
काय माहित नाही यांच्या.
गप नाही यार.
कसे नल्ले असतात रे. 500ला <laughs> मग तू नको येऊ ना तशी.
काय मला ब्लॉग मध्ये असं दाखवतो ना.
हे बघ, 500ला 2 घेतले, 500ला 2. अरे तू काय बारीक आहे का? हे बघ, 2 घेतले, 2. कितीला घेतले? कितीला घेतले? 500ला 2. 500ला एक सांगितलेला. सस्ते आता आम्हाला काय माहिती, पोरांना देत नाही कोण सस्ते. चला जाऊ पुढं. आता आपण माईक लावला होता, त्याचा काय माहिती काय प्रॉब्लेम झाला, 2-3 व्हिडिओला आवाजच नाही. आता काय करू, एवढ्या भारी भारी व्हिडिओ होत्या, बघू काहीतरी करायला लागेल. आता दुसऱ्या दुकानात आलोय, ब्लँकेटचीच प्राइस विचारायला, बघू किती प्राइस येतात. किती सांगितली प्राइस? किती ब्लँकेटची? काय घेतात नाही बघितली. हा मग इथं पण भाव काढायला काय माहिती. आता 2 घेतलेत ना, मग जाऊ दे ना, काय करायचे. तरी पण ते दुसरीकडे विचारणार, मग घरी जाणार. 750 रुपये जोडी सांगितली याची. ब्लँकेट नाही, चादर आहे, चादर. आता बार्गेनिंग चालू आहे, बघू कोण जिंकतोय, आपली पोरं का त्यांची पोरं. आपली पोरं जिंकणार आहे ते बघ.
750ला एक जोडी सांगितले. किती 750ला सांगितले ना एक जोडी? तुला काय वाटतं किती प्राईस द्यायला पाहिजे? 400 रुपयाला दोन. बघू चल किती होतो.
450.
नडतायत पोरं आपली, नडतायत
नाही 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 नाही
नडतायत नडतायत. 550 पर्यंत आली गाडी. 450ला जोडी घेतली.
खालचं गाणं गोड आहे ना 60 ना, ते पण नाही 60.
450ला कितीला घेतली फायनल प्राइस याची जोडी?
काय 450.
18,000च्या गादीवर 450च्या चादरी लावून आम्ही.
अबे नाही इधर का काय
<laughs> हो ना, 18,000ची गादी आहे पण त्याच्या चादर 450 का काय माहिती नाही. मोहिनी मामीचा एक स्वेटर आहे तिच्याकडं, तसा सेम स्वेटर आहे मागं, तो विचार चल कितीला आहे.
पप्पा बनवायला म्हणजे बनवतील, पण पप्पाने सांगितलं नाही. सीन कसं तिकडनं सगळं आणा.
म्हणजे जर का कमी प्राइस सांगितली तर तिला वाईट वाटेल आता. हा विचारायचं थांब, वापरला नाही आता वाईट वाटेल.
मला नाही वाईट वाटणार.
थांब मोहिनी मामीचा आपण स्वेटरची प्राइस विचारू. कुठे स्वेटर तो? त्याची प्राइस काय आहे सेकंड वाल्याची?
कोणाला पाहिजे ते सांगा.
हा तो
द्या ना, द्या ना.
नाही, तो लहान आहे.
पण कितीपर्यंत येतो तो?
750 रुपये. बघायचे का दाखवू ना.
नाही बघायचं.
लावलं ना आहे ना.
750 रुपयाचा स्वेटर येतो एक.
पण डिझाईन पण त्याला ते पुढं
अरे पण मला ती तुझ्या स्वेटरची प्राइस काय होती? नाही मग एक हिच्यात कमी करून येईल, पण यांना घ्यायचं नाही म्हणून असा विषय आहे. मोहिनी मामीने घेतला तो 600 रुपयाला आणि इथं सांगितलंय 650 रुपये. 650 का 750 का 100 रुपये, पण तो कमी करून 500 पर्यंत येईल, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. वाईट वाटणार की गोष्ट आहे. यांचा काय झालंय मग? आले जोडी आले, जोडी आले, जोडी आले. सगळा झाला घेऊन, आता पाय पुसणे राहिलेत, म्हणजे कसं टेन्शन नाही ना. घरचा सगळा सामान घेऊन जाऊ. आता हे 100ला दोन सांगितलेत, बघू आपल्याला कितीला भेटतात. किती प्राइस टाकणार तू तुझी?
100ला 3 मागताय बघू.
बघू चल नट चल. मी असतो तर चारच मागितले असतं 100ला.
काय देणार आहे 100ला जाणार आहे.
बोलायचा काम आहे आपला. ब्लँकेटवर आलोय, यांचा काहीतरी चाललाय. 500ला जोडी मागते त्याची या ब्लँकेटची, या जाड्या ब्लँकेटची. बघू कितीला भेटते. फायनल प्राइस मी सांगतो पटकन. मला एक कॉल करायची आहे, पण इथं नेटवर्क नाही. करतो थांबा एक मिनटं कॉल तरी पण करायला लागेल. बघ स्ट्रगल 100% सुरू आहे आपला. ब्लँकेट 1250ला एक सांगितलेलं एक, आणि आम्ही कितीला तोडलाय माहिती आहे का? 1150ला दोन. एक आणि दोन तोडलेत ना दोन्हीच्या दोन्ही. अरे पण काय होतं ते ब्लॉक काढले, हिला लाजते कसला काय माहिती. हे बघ दोन काढले दोन. हे बघ, ये देखो दोस्तों, 1200 में एक बोला था, 1200ला एक सांगितला होता, 1100ला दोन घेऊन चाललोय.
नहीं, वो भी नहीं जा रहा आपके पास. चल चल.
हा त्या पाय पुसण्याचा काय विषय झाला नाही यांच्याकडून, काय नको बोलतात, जाऊ दे. चला जायचं घरी आता.
चला.
कंटाळलो मी, कंटाळलो. काय घेतला तर नाही मला, पण मीच कंटाळलो. जाऊ दे, बघू घेताय ते काय काय. अरे पण मी काय बोलतो, एवढा सगळा घेतला ते ठेवणार कुठे तुम्ही? दोन बाईक आणल्या आहेत तेव्हा एवढा सगळा ठेवणार. आम्ही जाम घेतला खायला काय काय आहे बघ, नुसती गर्दी चालू आहे. बघ मामाला मिठाई घेतले, मामाला. ए मामाला घेतले का आम्हाला घेतले?
कोणालाच नाही घेतली.
मग बघ बघ आई, मला वाटलं आपली पिशवी. अरे मला वाटलं आपली पिशवी होती. थांब बघू, थांब काय काय घेते.
हा, इथून भारी अँगल भेटतो. भाई दोन्ही पिशवी आपल्या नाही, कसं करायचं? लहानपणीची आवडीची शेव जाम भारी लागायची, दुसऱ्या दिवशी नरम व्हायची पण ती भारी लागायची. आणि भाकरवडी आता मग आम्ही बघू काय काय घेते. ए कचोरी, भाकरवडी नाही. हे बघ मगाशी पाय पुसणे राहिले होते ते घेतले. आणि आता हे गेले 100चे 4 स्कार्फ गेला. बाई कुठले डील आणतात मला समजत नाही इकडं. 100ला 4 आहे का नाही? हे बघ, हे बघ, हे किंग बघ, हे किंग बघ, किंग बघ, किंग बघ. यासाठी तर आणलं आपल्याला दोघांना. दमलो जत्रा फिरून, 5-7 तास झाले तरी आणखी शॉपिंग संपतच नाही. नुसते बघ सगळे भरले, ब्लँकेट, चादरी, गोदऱ्या.
नाही, मी काय नाही घेत.
हे बघ, हे बघ दिसतोय, हे बघ याच्याकडे पण एक पाय पुसणे भरलोय, सगळे नुसते भरलोय. बघू तरी पण अजून बघायला लावलंय काय काय वस्तू. व्हिडिओ मध्ये शेवटपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा. आता फक्त आपलं राहिलंय पडदे घ्यायचं काम राहिलंय. म्हणजे घरात जेवढं लागतो ना सगळा घेतला, सगळा घेतलं का नाही? घ्यायलाच पाहिजे. घरातला सगळा घेतला का नाही?
सगळा सामान घेतलाय घरातला.
घेतलाच पाहिजे. हे बघ घेतला का नाही सगळा?
यो यो बा यो बा.
काय राहिला अजून? पडदे शेवटचे राहिले ते बघू आणि बघू काहीतरी. अरे पण अरे भूक लागली पण मला, मस्करी नाही. खायला काय आणलं का?
म्हणलं जो भी लेना दो लेना, तुझे भी और मेरे.
हो आपने आया था मगाशी भाकरवडी आणि भजी.
अरे चांगले होते.
मग खाल्ले ना, कुठं नाही बोललो.
मग पोट तरी भरलं नाही तर कोणी खाल्लं असता का?
बघू चल, अजून बरीच बाकी आहे जत्रा, बरीच नाही. आता आलो परत जाऊन आम्ही बघू किती फिरायचं काय, अपडेट देत राहतो व्हिडिओ मध्ये, लास्टपर्यंत राहा. आणि आता माईक काढला आपण, त्या माईकनी धोका दिला टायमावर, 2 व्हिडिओला आवाजच नाही, करू तरी काय. हा ठीक आहे चला, थांबून राहा, जाऊ नका, बाकी अजून आहे बाकी. घरी जाता जाता आपल्याला कोण भेटले बघा, सॅमी दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं काय येणं झालं तुमचं इकडे?
हे ना झाला म्हणजे त्या दिवशी पण आलेलो, पण त्या दिवशी काय म्हसा फिरलो ना, लास्ट स्टॉप इथे ज्यूसचा इथला होता, इथूनच घरी निघालो.
हा हा बस
मग दुसऱ्या दिवशी विचार केला, बोला पोरा सर्वजण आलो आम्ही आज पण, तर मग आज पूर्ण म्हसा फिरलो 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 आणि परत आता घरी जायला निघालो परत.
आता आम्ही घरातला सगळा सामान घेतला जेवढा लागतो तेवढा.
हा का, पूर्ण ब्लॉक मध्ये दाखवला का सामान?
हा हा पूर्ण दाखवलंय. नाही मी पहिल्यांदाच आलोय, आधी कधी आलो नव्हतो म्हसाला.
हा का,
घ्या तुम्ही फोटो काढून घ्या, आहेत पोरं जमा झाले.
हा, आणि आपला ज्यूस आहे इथे सीन.
हे बघ,
हा
चला त्यांना फोटो काढून देतो जरा बिझी आहेत पोरांसोबत. चला धन्यवाद.
चला चला.
चला आता जाऊ घरी, जायचं घरी का काय राहिलं अजून बाकी? जेवायचं राहिलं तुमचं काय राहिलं बाकी अजून? चला झाली आता आमची म्हशाची खरेदी करून चाललो होतो घरी मस्त आरामात. आपल्या गाड्या जिथं लावल्या होत्या तिथं नाही आहे, त्यांची जागा कशी काय चेंज झाली माहिती नाही. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला जाऊ घरी, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण थांब जरा, त्या भोंग्याचा आवाज येऊ दे, भोंग्याचा आवाज येतो थांब. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण डेली ब्लॉग अपलोड करत असतो हिंदी मराठी मिक्समध्ये, नक्की सबस्क्राईब करा. तर इथं सगळ्याच्या भोंग्याचा आवाज येतोय, तर जाऊ आता घरी. आणि रात्र पण झाले, घरी जायला 1 तास तरी लागेल आपल्याला. चला bye bye, take care. Like करत राहा, सबस्क्राईब करत राहा आणि खरेदी पण करत राहा.